हॅलो.
हॅलो.
बोला. काय नाही बघ, रेसिपी करायच्या चालल्या. तुला काय आवडते सांग.
अरे वा.
अगं, खोबऱ्याच्या पोळ्या करायच्यात आज.
अरे वा.
रक्षाबंधन आलं ना.
रक्षाबंधन स्पेशल.
हा, मला खूप आवडतं.
रक्षाबंधनसाठी मुलांना, तुला, आणि ते कसं टिकणार आहेत ना, तुला येईपर्यंत खायला भेटतील म्हणून म्हणलं खोबऱ्याच्या. बरं ठेव आता, मला आवरायचंय, नंतर करते.
लवकर लवकर घेऊन ये.
हा हा. हे बघ, हा एक वाटी मैदा,
हम्म.
हे एक वाटी रवा. रवा, त्यात थोडंसं तेल घालायचं उकळलेलं.
हम्म.
हे बघ, असं कडकडीत चांगलं पाहिजे, त्याला मोहन म्हणतात. थोडंसं मीठ घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि हे घट्ट मळायचं आहे. तू मळतीस का?
हो.
मळ. हे बघ, ह्यात थोडंसं तूप घालायचं. तुपावरती थोडंसं खोबरं घालायचं भाजायला.
तांदळाची पिठी आहे का?
हां, तांदळाची पिठी घातली.
चाळली ना?
हो, ते बारीक करून चाळून घ्यायचं चांगलं, छान म्हणजे मिक्स होतं त्यात ते. हे सारण तयार करतोय आपण व्यवस्थित. तुपावर भाजल्यामुळं टिकतात पोळ्या. खोबरं भाजून मिक्स करून घ्यायचं. बरं, पिठी चांगली अर्धा पाऊण वाटी घेतली होती मी, म्हणजे ते ओलं पाण्यातनं काढून वाळवून मग त्याची पिठी केली.
हम्म.
आता ही साखर घालणार आहे आपण, पिठी साखर आहे ही पण. एक वाटीभर घालूया. नंतर त्यात थोडी मिल्क पावडर घालणार आहे आपण. हे चांगलं मिक्स होऊन द्यायचं आहे. हे सारणाची तयारी करतोय बरं का आपण.
हम्म.
सारण छान होतं आहे, मस्त होतं आहे. मिल्क पावडर कशासाठी? थोडीशी चवीला चांगली व्हावं म्हणून.
हम्म.
रस मिसळायला लागलं चांगलं.
हम्म.
तांदळानं जरा मऊपणा येतो सारणाला.
हम्म.
हे पुरणपोळीसारखंच सारण तयार होतं.
हे बघ. आता होत आले, आता थोडंसं अजून जरा भाजी आहे, वेलची पूड घालूया त्यात आपण. ध्रुवाला पोळ्या आवडतात, रेणुकाला आवडतात, म्हणलं घेऊन जाऊ जाताना. साखर भात काही टिकत नाही, सगळ्यांनाच होतील.
हम्म.
ध्वनी ध्वनी उड्या मारत येते, सगळ्यांना छान वाटतील पोळ्या. म्हणाली पोळ्या आता छान होणार आहेत पोळ्या मस्त लवकर थंड झाल्यावर तिला अजून छान लागतात खुसखुशीत.
हो. हम्म.
ही पुरणपोळीसारखं सारण भरायचं थोडंसं, नंतर आहे ना पीठ मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे बघ, तांदळाच्या पिठीवरच लाटते मी.
तांदळाच्या पीठ.
हे बघ, छोट्या छोट्या छान मस्त होतात.
मस्त.
नारळी भात करायचा, खोबऱ्याच्या पोळ्या, काहीतरी आणि वेगळं मसाले भात वगैरे करायचा. चांगला होतो का नाही मेनू?
भावांची मज्जा.
<laughs> सगळे भाऊ पण खुश व्हायला पाहिजेत ना वर्षात एकदा, सगळ्यांसाठी करायचं.
हम्म.
हे पुरणासारखं सारण होतं बघ म्हणाले.
हम्म. हम्म.
आवडला का मेनू तुला?
हो.
छान आहे की नाही खोबऱ्याच्या पोळ्या?
मस्त.
साखर भात खाण्यापेक्षा खोबऱ्याच्या पोळ्या.
हम्म.
आपल्याकडे ह्या नसतात, कर्नाटकला असतात बघ.
खुसखुशीत. हो, मी सारंगकडं खाल्ल्या होत्या.
होय ना, खूप छान लागतात त्या.
वास्तुक शांतीला.
तुपावर भाजायच्या, तुपावर भाजायच्या अजून छान होतात.
बेंगलोरला. हम्म.
राहतात आणि ह्या एक दोन दिवस म्हणलं तरी. करू दे बायकांना.